तर आज आपण बनवणार आहोत सर्वात सोपी बटाट्याची भाजी आणि पुरी. नमस्कार मंडळी, Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे 5 बटाटे घेतले आहे मध्यम आकाराचे आणि ते स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन कुकरमध्ये आता मी 5 ते 6 शिट्ट्या घेऊन उकडून घेत आहे. आता इकडे बटाटे उकडत आहे तोपर्यंत आपण पुऱ्यांचं पीठ भिजायला घेऊया. तर इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, तुम्ही कमी जास्त पीठसुद्धा घेऊ शकता. आता यामध्ये चवीनुसार मी मीठ टाकून घेत आहे आणि ह्या पुऱ्या नुसत्याचसुद्धा खायला खूप छान लागतात. यामध्ये जर आपण 1 चमचा चिली फ्लेक्स घातलं तर आता आपण पोळीचं जसं पीठ भिजवतो तसंच पीठ भिजवून घेऊया. त्यावर 1 चमचा तेल घालून पुन्हा हे एकदा व्यवस्थित मळून घेऊया आणि झाकण ठेवून 15 मिनिटे साईडला ठेवूया. तर इकडे बटाटेसुद्धा उकडले आहे. आता आपण थोड्या वेळ थंड होऊ देऊया व त्याची साल काढून घेऊया आणि बटाटे हे आपल्याला अशा प्रकारे कापून घ्यायचे आहे, तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर आपण एक मसाला तयार करायला घेऊया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 लसूण पाकळ्या, एक हिरवी मिरची आणि एक अद्रकचा छोटासा तुकडा टाकून घेऊया आणि कोथिंबीर घालून घेऊया. 2 चमचे आपल्याला अख्खे धने घालून घ्यायचे आहे. कलरवालं लाल तिखट घालूया 1 चमचा आणि तिखटवाला लाल तिखट घालूया अर्धा छोटा चमचा. चिमूटभर हिंग घालूया आणि गरम मसाला 1 छोटा चमचा, धना पावडर घालूया 1 छोटा चमचा, कांदा लसूण मसाला 1 चमचा आणि मीठ चवीनुसार घालून घेऊया. व हे आपल्याला एकदा कोरडंच मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये अर्धा कप पाणी घालून पुन्हा आपल्याला हे बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. आता आपण बटाट्याची भाजी फोडणीला देऊन घेऊया. तर त्यासाठी मी 2 पळ्या तेल टाकून घेत आहे आणि 1 पळी मोहरीचं तेल घालून घेत आहे. तुम्ही आपलं साधं तेल वापरलं तरीही चालेल. तेल तापलं की आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे. अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहे व आपण केलेलं जे वाटण आहे ते घालून घेऊया. हे वाटण घालताना थोडीशी काळजी घ्यायची आहे, हातावर उडू शकते. आणि इथे आपल्याला मेन म्हणजे गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. आता हे वाटण 2 मिनिटे गॅसच्या लो फ्लेमवरती परतून घेऊया. यामध्ये कढीपत्त्याचे पानेसुद्धा टाकून घेऊया. तर इथे मिक्सरच्या भांड्याला भरपूर सारा असं वाटण चिटकलेलं आहे. तर आपण अर्धा कप पुन्हा पाणी घेऊन यामध्ये टाकून घेऊया. तर हे बघा, 2 मिनिटांनंतर मस्त असं वाटणाला तेल सुटलं आहे. तर आता आपण उकडलेले बटाटे घालून घेऊया आणि हे आपल्याला अगदी हलक्या हाताने एकजीव करून घ्यायचं आहे.
आणि 2 मिनिटे आपण झाकण ठेवून वाफ देऊन घेऊया, म्हणजे हा जो मसाला आहे हा छान बटाट्यामध्ये मुरेल. तर 2 मिनिटे झाले आहे. किचनमध्ये मस्त असा खमंग वास सुटला आहे या भाजीचा. तर हे सगळं आपण हलक्या हाताने पुन्हा एकदा एकजीव करून घेऊया आणि त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर आपण घालून घेऊया. तर तयार आहे आपली चटपटीत अशी आणि झटपट बटाट्याची भाजी. आता आपण पुरी करायला घेऊया गरम गरम. तर पुरी करण्यासाठी मी कढईमध्ये तेल तापत ठेवत आहे आणि इकडे तेल तापत आहे तोपर्यंत इथे आपण बघूया मस्त असं पीठ भिजलं आहे. तर आता आपण पुन्हा एकदा हे मळून घेऊया आणि त्याचे गोल गोळे तयार करून घेऊया. तर इथे सुरुवातीला मी 5 ते 6 पुऱ्या अशा लाटून घेत आहे, म्हणजे आपल्याला पटपट तळताही येतील आणि पुऱ्या लाटताही येतील. हे बघा, जेवढ्या पुऱ्या ह्या पोळपाटावरती आणि या पातेल्यावरती बसतील तेवढ्या मी लाटून घेतल्या आहे, म्हणजे दुसरं भांडंसुद्धा भरणार नाही. आता तेल तापलं आहे की नाही ते आपण चेक करून बघूया. म्हणजे एक पिठाचा गोळा सोडून बघितला आणि तो पटकन असा वरती आला बुडबुड्या घेऊन, म्हणजे आपलं तेल तापलं आहे. तर आता आपण एक एक करून पुरी सोडून तळून घेऊया. तर मस्त अशी टम्म पुरी फुगली आहे. तर इकडे साईडला उरलेल्या पुऱ्यासुद्धा मी लाटून घेत आहे आणि तळतसुद्धा आहे. तर अशाच सगळ्या पुऱ्या मी तळून घेणार आहे. तर या पुऱ्या नुसत्याचसुद्धा खायला खूप छान लागतात. तर मस्त अशा बटाट्याच्या भाजीबरोबर गरम गरम पुरी वाढूया. त्याचबरोबर जोडीला आपण कांदा आणि लिंबूसुद्धा ठेवूया. तर तयार आहे आपली पुरी भाजी. तर मंडळी, तुम्ही ही recipe एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व माझ्या YouTube चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की Subscribe करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.